नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आहे महालक्ष्मी मंदिराजवळ आणि महालक्ष्मी म्हणजे डहाणू डहाणू येथील आणि Palghar जिल्ह्यातील सगळ्यात महत्त्वाचं असं स्थळ आहे, ठिकाण आहे आणि महालक्ष्मी यात्रा खूप प्रसिद्ध असते. तर दरवर्षीप्रमाणे महालक्ष्मी यात्रा हनुमान जयंतीला सुरुवात होते, म्हणजेच एप्रिल महिन्यामध्ये. तर आजची दिनांक आहे बावीस एप्रिल आणि उद्यापासून म्हणजेच दिनांक तेवीस तारखेपासून महालक्ष्मी यात्रेला सुरुवात होणार आहे. दिनांक तेवीस ते आठ मे अशी ही यात्रा असणार आहे पंधरा दिवसाची आणि Palghar जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा असणार आहे. तर त्यानिमित्ताने आपण इथे आलेलो आहोत आणि आपण बाईक घेऊन आलो आहे. बाईकची पार्किंग आहे आजच्या दिवसामध्ये वीस आणि उद्यापासून म्हणजे तेवीस तारखेपासून ही पार्किंग बाईकची पन्नास रुपये असणार आहे. आणि फोर व्हीलर तुम्ही बघू शकता, फोर व्हीलरची पार्किंग तर फोर व्हीलरची पार्किंग असणार आहे शंभर रुपये. तर हे अशी ही पार्किंगची व्यवस्था इथे केलेली आहे. तर आज आपण संपूर्ण महालक्ष्मी यात्रा फिरणार आहोत. या यात्रेच्या अगोदरची ही तयारी असणार आहे. तर आपण एकंदरीत हा व्हिडिओ आहे हा महालक्ष्मी यात्रेच्या पूर्वतयारीचा असणार आहे. तर आता आपण जाऊया, महालक्ष्मी यात्रा कशा प्रकारे असणार आहे ह्या वर्षी ते आपण आता बघणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, महालक्ष्मी यात्रेमध्ये सर्वात जास्त लोकांना आवडणारी वस्तू ती म्हणजे मिठाई. <clears throat> तर तुम्ही मिठाई बघू शकता, अगदी मंदिराच्या लागूनच हे मिठाईचे दुकानं इथे आहेत आणि पाव किलोचे शंभर रुपये आहेत. म्हणजे आपण बघितलं तर चारशे रुपये किलोप्रमाणे ही मिठाई तुम्हाला भेटेल इथे.
ना आडी फुल आणती ना दास ना स्वतःच देतो आता मी आडी आणती.
मित्रांनो, हीच ती जागा आहे जिथे अ, महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये खूप गर्दी असते. हा मेन रोड आहे आणि आज मंदिर दुपारी अ, अकरा ते चार वाजेपर्यंत बंद आहे आणि आज बावीस तारीख आहे, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे. उद्यापासून म्हणजेच तेवीस तारखेपासून इथे अ, पंधरा दिवस खूप गर्दी असेल. आणि तुम्ही बघू शकता की अ, सर्व दुकानं इथे सर्व दुकानं लावली जात आहेत. मित्रांनो, महालक्ष्मी मंदिराच्या थोड्या पुढे आल्यानंतर एक अशी महत्त्वाची जागा ती म्हणजे पाळणे. तुम्ही बघू शकता की दरवर्षीप्रमाणे इथे ह्यावर्षी सुद्धा भरपूर पाळणे आहेत. मित्रांनो, महालक्ष्मी यात्रेमध्ये विशेष आकर्षण म्हणजे पाळणे. तर इथे पाळणे लावले जात आहेत आणि खूप अ, उत्सुकता असते दरवर्षी महालक्ष्मीमध्ये यात्रेमध्ये पाळण्यामध्ये बसण्याची. तर हे पाळणे इथे लावले जात आहेत. तुम्ही बघू शकता हा सर्वात उंच असा पाळणा आहे, त्याच्या बाजूला दुसरा असा एक पाळणा इथे आहे आणि त्याच्यानंतर इथे मागे एक पाळणा आहे. तीन चार पाळणे इथे आहेत. की महालक्ष्मी यात्रेमध्ये बरेचसे इथे कामं चालू आहेत. इथे तुम्ही बघू शकता की वर पाळणा इथे फिटिंग करायला लावलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो अजून ह्या यात्रेमध्ये काय काय आहे. तर ह्या वर्षी भूत बंगला म्हणून नवीनच आपल्याला बघायला मिळेल, काहीतरी नवीन असेल भूत बंगला. तर जर तुम्ही इथे येत असाल तर भूत बंगला नक्की बघा. बघू शकता की इथे मोदका कुवा आहे. त्याच्यानंतर या बाजूला तुम्ही बघू शकता तर इथे होडी आहे, होडी म्हणजे जहाज. त्याच्यानंतर इथे ब्रेक डान्स सुद्धा आहे पुन्हा एकदा. आणि अ, दरवर्षीप्रमाणे बघू शकता की इथे सर्कस आहे, रेनबो सर्कस. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की हा तिसरा पालना इथे आहे. दोन हजार चोवीस म्हणजेच ह्या वर्षीच्या महालक्ष्मी यात्रेमध्ये पहिल्यांदाच आपल्याला कमांडो सर्कस बघायला मिळेल. तर नक्कीच अ, ही सर्कस कशी असेल तर तुम्ही एकदा येऊन इथे बघा.
तर एकंदरीत महालक्ष्मी यात्रेचा आपला फेरफटका झालेला आहे आणि संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे, संपूर्ण यात्रा कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दिनांक तेवीस ते आठ मे या पंधरा दिवसामध्ये महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये नक्की सहभागी व्हा.